दिवाळीच्या सणानिमित्त सोशल मीडियावर एक हृदयस्पर्शी व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एक सुनबाई आपल्या वयोवृद्ध सासऱ्याला फटाके फोडण्याचे प्रशिक्षण देताना दिसत आहे. विशेष म्हणजे सासऱ्यांना फटाक्यांची भीती वाटते, पण सुनेच्या मदतीने ते चिमट्याच्या सहाय्याने लवंगी फटाका फोडण्याचा आनंद घेत आहेत. व्हिडिओत सुनबाई मोठ्या आपुलकीने सासऱ्यांचा हात धरून त्यांना चिमट्याने फटाका कसा पकडायचा आणि पेटलेल्या मेणबत्तीजवळ नेऊन तो कसा फोडायचा हे शिकवते. फटाका फुटल्यावर सासऱ्याच्या चेहऱ्यावर उमटलेले निरागस हसू पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आले. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला असून त्याला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. युजर्सनी या व्हिडिओवर भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने त्या बाईला सलाम असे म्हटले आहे, तर दुसऱ्याने आजोबाचा आनंद पहा अशी कमेंट केली आहे. हा व्हिडिओ दिवाळीतील सर्वात सुंदर रील ठरत आहे. छोट्याशा गोष्टीत सासऱ्यांना मिळालेला आनंद पाहून नेटकऱ्यांनी सुनेच्या या कृतीचे कौतुक केले आहे.